मी ही बी एम डब्ल्यू घेऊन जाणार होतो. मी तुम्हाला बोललो होतो ना, एक चांगल्या ठिकाणी जाणार आहे, कारण आमची स्क्रिप्टची डिमांड जी ती आता मोठी झाली. कोणते सॉन्ग आवडतात तुला?
आजीचा फटाका.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय श्रीराम. तर मी आता निघालो एक मस्त ठिकाणी जायला. तर मी कुठे जातोय हे थोडं थोडं मी त्या क्लिपमध्ये दाखवलंय, पण तेच एंड पर्यंत बघा आणि खूप एन्जॉयमेंट झालेलं आहे आज. तर आता निघालोय मी, मी आणि पप्पा चाललोय. मी तुम्हाला बोललो होतो ना, एक चांगल्या ठिकाणी जाणार आहे. कोण आलं? अपगी कोण आलं ग? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कसा आवाज देतोय बेटा तू? आवाज दे.
अरे.
बोला. पकड पकड. आता मी ही वाली गाडी ना हिला घेऊन जाईल चाळीसगावला. हिला पूर्ण तर सुधरावं लागेल. आणि इथं बघा कटिंग चालू आहे आमच्या झाडांची. मी ही बी एम डब्ल्यू घेऊन जाणार होतो शेतात, पण तिची चाबी नाही, तर आता हिच्यावरच जातो. आणि त्या दोन गाड्या तर त्या आता पॅकच झालेल्या आहेत, त्या झाड कटिंग सुरू आहे त्याच्यामुळे, तर आता हिच्यावरच जावं लागेल. आता जातोय शेतात गाडी घेऊन, कारण ऊन खूप आहे आणि त्या बी एम डब्ल्यूची चाबी पण नव्हती आणि त्याच्या दोन गाड्या होत्या त्यांच्या त्या झाड कटिंगमुळे ती एक तर गाडी पूर्ण खराब होत होती, पूर्ण धुळणी भरलेली होती आणि एका गाडीवर पूर्ण झाड पडलेले होते म्हणजे फांद्या. तर आता मग ऊन पण आहे, म्हटलं चला हीच घेऊन जाऊ. आता जातोय शेतात. हा आमचा शेताचा रस्ता आहे असा, इकडे मस्त डोंगर पण आहेत, कॅमेऱ्यात दिसत नसेल. ही पूर्ण आमची शेती आहे. हे बघा, हे जेवढं पण दिसतंय ना शेवटपर्यंत ते सगळं आमचंच आहे. तर इथून ज्यांनी पहिले ब्लॉग्स बघितले असतील त्यांना माहिती की इथं पप्पांनी एक नॉलेज पण दिलं होतं शेतीबद्दल, की शेतीचं हे झाड जे असतं केळीचं झाड, त्याला कसं लावायचं असतं, हे मोसंबीला काय किंवा फवारणी <clears throat> द्यायची असते. जर त्यांनी नाही बघितलंय ना तर तो शेवटी तुम्हाला आय बटनमध्ये येऊनच जाईल तो ब्लॉग. तर बघा आमची आता केळी मोठी होऊन गेली भरपूर. ते पप्पा तिथं उभे झाडाखाली, मला इथून दिसतंय.
तर आता आलो इथं धरणात मोटर बंद करायला. ती तिकडे डी पी आहे, तिथं मोटर आहे. ही पूर्ण जागा आमचीच आहे इथं धरणाच्या साईडलाच. तिकडे आता मोटर बंद करतो. धरणावरनं आलो आणि आता इकडच्या केळीमध्ये आलेलो आहे. आता इकडं मध्ये साफसफाई सुरू आहे. तर ही अशी आमची केळी आहे. आता ही <clears throat> हिला माल सुरू होऊन जाईल आता मेमध्ये. आता मेमध्ये हिला मस्त केळी येईल.
म्हणजे आ- हे आता तयार करता की काय हे फक्त शेड्यूल फक्त दोन तीन दिवसात.
पाच तारखेला बॅच चालू होते ना.
पोरगी कशी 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 वरती वरती मुंडी करून बसली का? हा, कशी वरती मुंडी करून बसली वेदू?
नको.
ए वेदू. तर आता चाललो घरी चाळीसगावला वापस, कारण दोन दिवसापासून माझ्या जिमचा पण गॅप पडलेला आहे. आज जिमला पण जाईल. फायनली आलो घरी, नाश्ता पण आणलाय सोबत. आणि आज खूप म्हणजे ढग रस्ता आहे. तुम्हाला एकदा वातावरण दाखवतो मी. ढग आहे ना, कॅमेऱ्यात दिसत नाही आहे, तर पूर्ण ढग, पूर्ण पाणीचं वातावरण झालेलं आहे पावसाचं. हे बघा तिकडे त्या साईडला खूप जोरात पाऊस येईल असं वाटतंय. या घराचं काम सुरू आहे ना, म्हणून इथं पूर्ण आमच्या इथं पूर्ण फपुटा होऊन गेलेला आहे. तोडफोड चालू आहे ना, आता यांनी पूर्ण रूफ फोडून टाकलेलं आहे त्याचं. तर आज काय माहिती जिमला जाऊ शकतो का नाही, कारण पाऊस तर एकदम भयानक उठलेला आहे. पण मी जायचं शंभर टक्के ट्राय करेल. हे बघा इथे पूर्ण घर फोडून टाकलंय. इकडे पूर्ण हे दिसतंय ते लोखंड. नंतर <laughs> मीच नव्हतो दोन दिवसांनी, मी याला सांगतोय. <laughs> काय बोलला तू याला? सांग लवकर सांग.
सायलेन्सर आमचे एकदम
साहिल सर का सायलेन्सर?
साहिल सर आमचे, साहिल सर आमचे एकदम, ऐ, ऐका इकडे, साहिल सर आमचे एकदम ऑनेस्ट ट्रेनर आहेत आणि
साहिल सर आता सायलेन्सर बोलला होता ना तू. काय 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 काय?
Good afternoon Harjeet sir.
Good afternoon, evening आहे.
नाही बरं का, आमचे साहिल सर खूप जुने
वर्कआउट करू द्या सर त्याला, वर्कआउट करू द्या, वर्कआउट करू.
गेला होता तू?
भुसावळला क्रिकेट मॅच होती,
क्रिकेट मॅच होती, काय जिंकला मग?
दोन मॅच जिंकलो, सेमीफायनल बाकी.
सेमीफायनल बाकी आहे. क्रिकेट खेळायला जातो पण माझी ट्रेनिंग घेत नाही. यांच्या जागेवर भावेश सरांना घ्यावं लागते.
हरजीत सर वेळेवर येत नाही आणि नुसता गॅप मारता,
खोटं नको बोलू. भावेश सर इकडे या. मला एक सांगा, हा भुसावळला खेळायला जातो बरोबर? हा, मग ट्रेनिंग याच्या जागेवर तुम्हीच घेणार आहे ना माझी?
नाही झालं काय बरं
नाही, तो म्हणे मी भुसावळला दोन मॅचेस खेळायला गेलो होतो म्हणे.
का हो सर?
माहिती आहे त्यांना.
माहिती आहे. कोणतं सॉन्ग आहे तुझ्याकडे भावेश भाई?
हा
कोणते सॉन्ग आवडतात तुला?
आजीचा फटाका.
<laughs> आजीचा फटाका कोरियन सॉन्ग आवडता.
आणि
तर सगळं बघितलं ना तर याच्या याला पूर्ण कोरियन सॉन्ग आवडता. आणि हा ए साहिल भाई त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये हा का बरं टी आर पी पडेल यांच्या व्हिडिओने?
अहो काही सांगता येत नाही ते.
यांचं म्हणणं असं आहे की या सरांना जर व्हिडिओमध्ये घेतलं ते टी आर पी पडेल का हो सर? बोला, काय म्हणता आता याच्यावरती?
माझं काही मत नाही ब्रो याच्यावर. मी आरजे सारखा हँडसम नाही.
काय मजा घेऊन आला रे बाबा.
आरजे हँडसम आहे.
तुझे नाव काय? हा काय आहे तुझे नाव? काय आहे? ने ने तुझे नाव? हम्म ने तुझे नाव? टी कोण आहे? तू आहे ना? तू आहे ना ती? तू आहे नाही? जिमवरनं आता आलो आणि जिमला जायचा ब्लॉग पण विसरून गेलो होतो, घाई घाई तेवढे निघालो ना. तर जिमला वर्कआउट पण मस्त झालेला आहे. आता आलोय घरी, आता जेवण करेल आणि मग पप्पांशी बाहेर फिरेल, थोडं गप्पा मारेल आणि मग इन लास्ट ब्लॉग एंड करून देईल. तर बघू आता पुढे काय होतं. तर मी म्हणतो दर टायमाला की मी ब्लॉग एंड करून देईल, पण मी शेवटी म्हणतोच की अजून काहीतरी बाकी राहून जातं ना, तर त्याच्यासाठी अजून ब्लॉग एंड नाही करत आहे. तर फायनली आजचा ब्लॉग एंड करतोय आणि जेवण झाल्यावर मी बाहेर गेलो होतो आजीकडे, आजीला भेटायला. तर आलो तिकडनं, आता ब्लॉग एंड करतोय. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग सगळ्यांना आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट एक सांगतो, आम्ही जी स्क्रिप्ट म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ बघितला होता स्क्रिप्टबद्दल, आमची जी स्क्रिप्ट मेकिंगचा जो व्हिडिओ होता तर त्याच्यात आता चेंजेस करण्यात येत आलेलं आहे, कारण आमची स्क्रिप्टची डिमांड जी ती आता मोठी झाली. सॉरी, केस वेगळे आहे का?
इथे कॅमेरा आहे ना म्हणून, सॉरी मिरर आहे ना म्हणून मला समजलं की केस वेगळे. तर आमच्या स्क्रिप्टची डिमांड आता मोठी झालेली आहे. तर अशी गोष्ट आहे, स्क्रिप्ट जी होती आम्ही ती स्पेशली कॉमेडीसाठी डिझाईन केलेली होती आणि ती आता फक्त कॉमेडीपुरता सीमित राहणार नाही आहे. तर हिच्यात ॲक्शन थ्रिलसुद्धा येणार आहे. तर हा नेमका पुढे काय बॉम्ब फुटणार आहे हा तुम्ही बघा. म्हणजे मी तर तुम्हाला एकच सांगेल की तुम्हाला माझ्या ब्लॉग्स थ्रू आमचे पुढच्या मूवीजचे जे काही काही येणारे अपकमिंग जे राहतील गोष्टी त्या तुम्हाला लवकर कळतील. तर do subscribe यार, सबस्क्राईब करून टाका ना. तुम्ही सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर कसं काय एनर्जेटिक वाटेल मला ब्लॉग बनवायला. हां मान्य आहे, एक एखादी ब्लॉग असतो <clears throat> सात आठ ब्लॉग म्हणणं की जो काहीच कामाचा नसतो, पण थोडा जे असतात त्यांच्यात तर लाईक तर करा. फक्त तुम्ही बघून सोडून देताय, लाईक हे करत नाही यार. तर सोडा, आता बोर करत नाही. I hope तुम्हाला सगळ्यांना आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि तुमच्या जवळच्या लोकांनाही शेअर करा. आम्हाला मला म्हणजे मला खास प्रोत्साहन भेटतं की तुम्ही शेअर जर केलं ना, सबस्क्रायबर जर झाले ना, तर व्हिडिओ बनवायला सुद्धा एन्जॉयमेंट येते की नाही आपण काहीतरी चांगलं करतोय, काहीच बोरिंग करत नाही आहे. तर thank you so much for watching guys, bye.
तुम्ही माईक घेऊन या फक्त.
काय घेऊन या?
माईक.
माईक? माईक कशासाठी?
बोलासाठी.
हो बापरे.